नमस्कार, मी समाज परिवर्तन महासंघ या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष अजय दिगंबर पवार. आज महाराष्ट्रातल्या माती जे गुण आहे, सर्व जाती धर्माचे एकत्रीकरण, समता, बंधुत्व ह्या मूल्याचं रक्षण करण्याचा आज आपला प्रयत्न चालू आहे. मी गेली आपल्या संघटनेकडून दोन हजार सोळा ते आतापर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत बार्शी शहरामध्ये बार्शी नगरपालिकेकडून काही महापुरुषांचे स्मारक व्हावे म्हणून प्रयत्न करीत होतो. त्या अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक जुना सरकारी दवाखाना बार्शी येथे निर्माण झाले. परंतु त्यावेळेस मी बार्शी नगरपालिकेला एक निवेदन दिले होते की महात्मा फुले, महात्मा बसवेश्वर, राजमाता अहिल्यादेवी होळकर व महाराणा प्रताप यांचे स्मारकेही बार्शी शहरात बार्शी नगरपालिकेने उभी करावी, जेणेकरून येणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांना त्यांच्यापासून प्रेरणा घेता येईल व एकता जात ही अपघाती असते, परंतु महापुरुषांचे विचार सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र ठेवण्याचे काम करते. त्या अनुषंगाने आपण सतत पाठपुरावा करत होतो की ह्या महापुरुषांचे स्मारक तातडीने बार्शी नगरपालिकेने बार्शी शहरात उभी करावी. आज तब्बल नऊ वर्षानंतर या महापुरुषांचे स्मारक व्हावे म्हणून बार्शी नगरपालिकेने ठराव मंजूर केला. हा ठराव माझ्या हातामध्ये आहे. आता हे सर्व बांधव, हे श्रेय फक्त माझं नाही किंवा माझ्या संघटनेचं नाही, याच्यात आपल्याला विविध समाजातील संघटनेने पाठिंबा दिला. लहुजी शक्ती सेना असेल, बार्शी शहरातील ख्रिश्चन समाज असेल, राजपूत समाज असेल, घिसाडी समाज असेल, धनगर समाज असेल, लिंगायत समाज असेल, माळी समाज असेल, इतर सर्व जाती धर्माच्या लोकांनी या महापुरुषाचे स्मारक व्हावे म्हणून आपल्या संघटनेला पाठिंबा दिलता. आज यांच्या सर्वजणांच्या सहकार्याने बार्शी शहरात बार्शी नगरपालिकेने दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस ठराव क्रमांक एकशे चाळीस याप्रमाणे बार्शी येथील पुतळे पार्क किंवा संकेश्वर उद्यान या ठिकाणी पुतळ्यास मंजुरी व त्याच्या खर्चास मंजुरी देण्यात आली आहे. मी सर्व माझ्या सहकारी मित्रांचे आभार मानतो आणि तसेच हे पुतळ्याचे काम जसे मंजूर झाले तातडीनं बार्शी नगर परिषदेने ते पुतळे उभा कर करून सर्व जाती धर्माच्या लोकांना दर्शनासाठी खुले करावे ही विनंती करतो आणि मला सहकार्य करणाऱ्या सर्व जाती धर्माचे मित्रांचे मी पुनश्च आभार मानतो. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.